जय जय रामकृष्ण हरी. स्वर संध्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आम्ही येसाते आलिया वळंगा शारंगधरू या अभंगाचं चरण देणार आहोत. तर अभंगाचं चरण आम्ही राग किरवाणी, आम्ही पहिल्या सुरू तुम्हाला मिश्र किरवाणी दिलता, भेटी लागे जीवा हे दिलतं तुम्हाला, पण ती मिश्र किरवाणी किरवाणी होता किरवाणी. आता हे फक्त किरवाणी, शुद्ध किरवाणी. हां, तर ह्याच्या स्वर कोणते कोणते इथं? अ गांधार कोमल आहे, दैवत कोमल आहे. सा ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. गाणारे काही काही नी दोन्ही पण वापरतात नी. हा, ग म प ध नि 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 ध प म ग ध प म ग रे नि सा असं बघ ना. मग पकड कशी याची? प नि सा ग रे नि सा ध प म ग रे नि सा. तर चरण काय? ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले. मग कुठं सुरू करायची कशी? ज्ञानदेव ध प म ग सा, ज्ञानदेव मने सा सा पाहत पाहता पाहत पाहता नि नि प पाहता पाही पाहता पाहिले. पाहिलं काय करायचं? परे ग म ग रे सा. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, कसं करायचं? परे रे ग म ग रे किंवा परे रे ग म ग रे सा. दुसऱ्या ज्यावेळेस अंतरा माहिती त्यावेळेस ग रे सा वर यायचं. मग अंतरा काय? स्वप्नीचे चेले जाईल लया. अंतरा कसा आहे? स्वप्नीचे स्वप्नीचे गमपणी चैले निसासा जाईल परे सारे, परे सारे. कळलं का? स्वप्नीचे चेले जाईल ल लया, लयाला निसानी धप मग. स्वप्नीचे चेले जाईल लया पुन्हा आकार घ्यायचा ग म ध आ. पुन्हा कौनाचे मायबाप, कौनाचे मायबाप ध प म ग सा सा कौनाचे नि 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 प गणगोत. कसं? कौनाचे गणगोत किंवा गणगोत प प प रे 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 ग म ग रे सा किंवा प रे रे ग म प ध प ध रोज पहिले सुरू. पण ज्यावेळेस आपला अंतरा घ्यायचा आहे त्यावेळेस ग रे सा घ्यायचा. मग याचा ध्रुपद काय घेतला आपण, ध्रुपदचा उत्तरार्ध मृगजळ होत जाईल लया, मृगजळ गमपनी मृगजळ वात वतला सासा जाईल परे सारे लया लया लयाला निसा नि ध प मग परत मृग जळ वात जाईल लया. पुन्हा गमद कौनाचे माय बाप कौनाचे गण गोत. ती पहिले सुरू काय करायचे, गणगोत कुठं संपत आहे, परे रे ग म प ध आकार घ्यायचा पहिलाच. आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपला अंतर माहिती त्यावेळेस मग गणगोत प परे रे ग म ग रे सा. ज्यावेळेस अंतरा घ्यायचा त्यावेळेस कौनाचे गणगोत धवरायचं. अशा प्रकारे ही तर पीटीचा टाळाच घेऊ आता. हां, तर आता आपण स्वराची माहिती घेतली, आता टाळाची घेऊ. या जी चाल आहे त्या चालीला टाळ थोडा दममान आहे. आपला काही अभंगाचा थोडा फास्ट असतो, मग याचा थोडा जरा दमान घ्यायचा. मध्यलय असते, मध्यलय एक दोन, त्याच्यापेक्षा थोडा किंचित जास्त, हं मध्यलय पण थोडी जास्त. तर कसं म्हणायचं, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, पाहिले हिला टाळ पडते पहिला, पाहिले ही शब्द एक दोन पर्यंत, पाहिले ले शब्द तीन चार पाच पर्यंत. ज्ञानदेव सहा सात आठ, ज्ञानदेव म्हणे, म्हणे एक ते पाच, पाहता पा पाहता सहा सात आठ, पाहता पा, आणि पुढलं पाहिले मधलं पाच साडेआठला, पाहता पाहिले ही सांगितले मी, ही एक दोन आणि ले तीन चार पाच पर्यंत.
हिले स्वप्नीचे सहा सात आठ, स्वप्नीचे चेले चेले एक ते पाच, जाईल सहा सात आठ, जाईल लया लया एक ते पाच, स्वप्नीचे चेले जाईल जाईल सात आठ लया लया. आता काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला ध्रुव पदावर यायचे त्याच्या जी शब्द स्वप्नीचे जाईल लया, शब्द शेवटचा लया आहे, तर लया शब्द कसं कसं शेवटला काय करायचं, स्वप्नीचे चेले जाईल लया, लया एक ते तीन पर्यंत घ्यायचं आणि पुन्हा गमध चार पाचला घ्यायचं. त्या आकार गमध लया कौनाचे माय, कौनाचे माय सहा सात आठ, कौनाचे माय बाप, बाप एक ते पाच, कौनाचे कौनाचे सहा सात आठ, कौनाचे ग गणगोत मधलं ग साडेआठला, कौनाचे गणगोत, गणगोत गोत शब्द एक ते पाच पर्यंत, कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत, शेवटला ध वर जायचं नाही, डायरेक्ट ग रसा घ्यायचं. पुन्हा मग ह्याचा उत्तरार्ध काय, मृगजळ, मृगजळ सहा सात आठ, मृगजळ वत वत एक ते पाच, जाईल सहा सात आठ, जाईल लया, लया एक ते पाच, मृगजळ वत, दुसरं जाईल जाईल सहा सात आठ, लया, आता लया एक ते तीन, लया पुन्हा आ गमध, पुन्हा कौनाचे माय बाप, कौनाचे गण गोत तिहाई, कौनाचे गण, कौनाचे गण सात आठ, कौनाचे गण गोत, गोत एक ते पाच, कौनाचे गण गोत.
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले.
स्वप्नी दिसले जाई लया, स्वप्नी दिसले जाई लया, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत. मृग जळवत जाई लया, मृग जळवत जाई लया, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे गणगोत, कोणाचे गणगोत.
हा अभंग आपल्याला आवडेल कारण आम्हाला खात्री आहे. आम्ही होताना थोडं आपल्याला गोड गोड चाली देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आलापी आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. आता काही जणांचं म्हणणं आहे की अशी आलापी नाही, पण आम्ही व्हिडिओमध्ये सांगताना सांगितलं की आम्ही शॉर्टकट म्हणजे थोडक्यात आपल्याला लय विस्तृत तिथं करता येत नाही. मला माय मान्य आहे, विस्तार म्हणजे एक एका स्वरावर एक एक मिनटं तरी एक मिनटं किंवा पन्नास सेकंद चाळीस सेकंद तरी राहावं लागतं, हे मान्य आहे मला. पण आपण हा आलाप एकदम सोप्यातून श शिकणार आहोत, अवघडात कुणाला घालायचंच नाही. त्याच्यामुळं कुणाला आवडेल कुणाला नाही आवडेल, ज्यांना नाही आवडेल त्यांना कमेंट पण आम्हाला कळवा, पण आम्ही विस्तृत देऊ शकत नाही. आम्ही शॉर्टकटमध्ये आलाप देणार आहोत. आलापमध्ये काही चुकी नाही ही आम्हाला खात्री, कारण आमच्या गुरुनं आम्हाला असं शिकवलेलं आहे. धन्यवाद.